अजित पवारचं
तर हा देश जगेल. आणि म्हणून ही लढाई त्याच्या न्याय हक्कासाठी आहे, ही लढाई शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आहे.
पत्त्याला पत्ती लावा कोकाटे साहेबासारखे.
धन्यवाद रवी भाऊ. यानंतर शेतकरी पुत्र देठे महाराज या दोन शब्द बोलतील.
राहुल लगा रे घोषणा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं नाही, या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? या कोकाट्याचं करायचं काय? या भ्रष्टाचारी आघाडी सरकारचं करायचं काय? या महाविकास आघाडी सरकारचं करायचं काय?
सरकारचं करायचं काय? अरे देश का नेता कैसा हो?
बच्चू भाऊ कैसा हो?
अरे देश का नेता कैसा हो?
बच्चू भाऊ कैसा हो?
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी,
शासनाचा गुलाम आहे तो कोकाटे.
दिव्यांगांना
शासनाचा गुलाम आहे कोकाटे. शासनाचा गुलाम आहे कोकाटे.
प्रहार संघटनेचा.
अरे या रमी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या रमी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा शेतकऱ्याचा सातबारा कोरा दिव्यांगाचं मानधन 7,000 रुपये.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
हा जनतेचा आक्रोश आहे. संपूर्ण शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. हा संदेश सरकारने घ्यावा आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करावा.
शेतकऱ्यांना सातबारा कोरा.
मी एक घोषणा देतो.
हिंदवी स्वराज्याची स्थापना केली अशा छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः अभिवादन व ज्यांच्या विचारांमुळे मी निर्धास्तपणे या ठिकाणी बोलू शकते व माझ्या मनगटात लिहिण्याचे मेंदूला बोलण्याची ताकद दिली अशा शाहू फुले आंबेडकर या राष्ट्रपुरुषांना मानाचा मुजरा. स्वतःचा जीव मुठीमध्ये घेऊन तुमच्या माझ्या संरक्षणासाठी रात्रंदिवस सीमेवर उभा असणाऱ्या देशाच्या सैनिकांना, देशाच्या जवानांना सलाम. ज्यांच्या कामाचा थेंब जमिनीवरती पडतो व त्यातून माणिक मोती उभा राहतात अशा कष्टकरी क्रमकरी शेतकरी बळीराजाला अभिवादन करते व मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. गेल्या 4.5 वर्षापासून या राज्यामध्ये सरकार सांगत आहे की आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, परंतु नुसते आश्वासन देऊन हे शासन मोकळे होत आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे. एकीकडे शेतकऱ्यांच्या मालाला कवडी मोलही भाव देऊन शेतकऱ्यांची अद्यापही कर्जमाफी केलेली नाही. मायबाप सरकार, आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार हा माझा आपणास प्रश्न आहे. वारंवार सभागृहामध्ये जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचा प्रश्न येतो तेव्हा तेव्हा बोलण्यासाठी कोणीही तयार पण शेतकऱ्यांचा दिनडोहाळ्यांचा कैवारी माननीय बच्चू भाऊ कडू हे नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहून त्यांचे प्रश्न सातत्याने सोडवत आहेत.
ए, घे ना, शूटिंग घे ना.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करायचीच असेल तर शेतकऱ्यांची कर्जमाफी आपण सरसकट करू. एखाद्या शेतकऱ्यांनी नांगर घेऊन ओढल्यानंतर हे सरकार कर्जमाफी करणार असेल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी खांद्यावर नांगर घेऊन तर वाट तर नाही पाहिजे ना. जे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी लातूर जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने शेतीमध्ये बैल नसल्यामुळे स्वतःच्या शेतामध्ये नांगर घेऊन ओढल्यावर ही बाब जेव्हा प्रशासनाच्या लक्षात आली, प्रशासनाने शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन दिले. मग हे सरकार शेतकऱ्यांना नांगर ओढल्यानंतर कर्जमाफी करणार असेल, हा सुद्धा माझा मायबाप सरकार यांना प्रश्न आहे. हा मोर्चा कुठल्याही राजकीय पक्षाचा नसून हा मोर्चा मायबाप शेतकरी मायबाप या जनतेचा, शेतकरी मायबाप जनतेचा मोर्चा आहे. हा आम्ही येथे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी कर्जमुक्तीसाठी या ठिकाणी जमलेला आहे. ज्या वेदना आहेत त्या या सरकारपर्यंत त्वरित पोहोचवण्यात याव्या. कवितेचे शीर्षक अफू. कांदा सोनं पिकवलंय का माती मोल ऐकू, कांदा सोनं पिकवलंय का माती मोल ऐकू, जे विकवलंय जे पिकवलं तर म्हणता तुम्ही अफू, जे विकवलंय जे पिकवलं तर म्हणता तुम्ही अफू. मग गावाकडे चला, मग गावाकडे चला याचा अर्थ काय बापू, मग गावाकडे चला याचा अर्थ काय बापू.
ए, कविता घे ना.
एका रात्रीतून व्यापारी होतो मालामाल, एका रात्रीतून व्यापारी होतो मालामाल. ज्वारी बाजरी हाबरेटीनं शेतकरी बेहाल, ज्वारी बाजरी हाबरेटीनं शेतकरी बेहाल. पुसले ना कोणी उसने ना कोणी, मग गांजा कान पिकू, उसने ना कोणी मग गांजा कान पिकू. या खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू, या खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू. ऑफिसमध्ये कधी आम्ही पाहिलं का डुकून, ऑफिसमध्ये कधी आम्ही पाहिलं का डुकून, आणि गांधीजीला घेतलं की खालीवर झाकून, आणि गांधीजीला घेतलं की खालीवर झाकून. चोर सारे तुम्ही, चोर सारे तुम्ही, मग आम्ही कसे डाकू. मग या खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू. पिकत नाही शेती तवा घरची की फाशी, पिकत नाही शेती तवा घरची की फाशी. तुम्ही सारे तुम्ही आणि आमची झाली काशी. पिकत नाही शेती तवा घरची की फाशी, तुम्ही सारे तुम्ही आणि आमची झाली काय फाशी.
ए, ए, ए.
काय पिकला ढेकळा ते आमचं आम्ही मपू, काय पिकला ढेकळा ते आमचं आम्ही मपू. मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय बापू? खसखस पिकली आता माझ्या, खसखस पिकली आता माझ्या माळ्यात आणि मारू नका कोणी कासऱ्याला उंगाळ्यात. खसखस पिकली आता माझ्या माळ्यात आणि मारू नका कोणी कासऱ्याला उंगाळ्यात. सावकाराच्या पुढं आणि सावकाराच्या पुढं नका कोणी वाकू, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू? खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू? पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल ऐकू? पांढरं सोनं पिकवलंय का माती मोल ऐकू? आणि विकवलं ते पिकवलं तर म्हणता तुम्ही आपू, विकवलं ते पिकवलं तर म्हणता तुम्ही आपू. मग खेड्याकडे चला, मग खेड्याकडे चला याचा अर्थ काय आहे बापू?
या सरकारचं
शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
झालंच पाहिजे.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
झालाच पाहिजे.
शेतकऱ्याची कर्जमाफी दिव्यांगाचा.
झालीच पाहिजे.